लग्नाची बेडी या मालिकेच्या 20 एप्रिलच्या भागामध्ये राघव सांगत असतो, सिंधू आता आपल्याकडे कोणताही दुसरा पर्याय नाहीये. सिंधू म्हणते, मी तुम्हाला सांगते ना, माझ्याकडे एक युक्ती आहे. राघव म्हणतो, युक्ती? कसली युक्ती? यावरती सिंधू म्हणते, फक्त मला एकदा इथून बाहेर काढा, बाहेर काढलं ना तर मी सगळं सगळं व्यवस्थित करेन. राघव म्हणतो, नाही ग, तुला मी आत्ता इथून बाहेर काढू शकत नाही, कारण तुझ्या विरुद्ध कंप्लेंट केली ना शकुंतला मॅडमनी, त्यामुळे आपण हे करू शकत नाही. सिंधू म्हणते, फक्त एकदा, जर तुम्ही फक्त एकदा मला या सगळ्यातून बाहेर जायची परवानगी दिलीत ना तर मी नक्की अन्वी आणि आयुष या दोघांना शोधून काढेन. अन्वी प्रेग्नेंट आहे, मला तिची काळजी वाटते. राघव म्हणतो, काळजी करू नको, आरुष जोपर्यंत तिच्यासोबत आहे ना तोपर्यंत तुला काळजी करण्याचं कारण नाहीये. सिंधू म्हणते, पण माझ्यावरती विश्वास ठेवा, माझ्याकडे खूप मोठी युक्ती आहे. तितक्यात तिथे शकुंतला येते आणि म्हणते, चाललीस कुठे? म्हणजे आत्ता तुला बाहेर पडताच येणार नाही, तुला कायमचं जेलमध्ये टाकण्याची मी पुरेपूर व्यवस्था केलेली आहे. असं म्हणत शकुंतलाने आपले सगळे सगळे आपले जे कॉन्टॅक्ट असतात ते पणा लावून आता सिंधूला जेलमध्ये टाकण्यासाठी बरोबर युक्ती करत राघवच्या मोठ्या ऑफिसरना बोलवलेलं असतं. ऑफिसर म्हणतात, राघव तुला सिंधूला आत टाकण्याशिवाय पर्याय नाहीये, जोपर्यंत अन्वी आणि आरुष यांचा पत्ता लागत नाही तोपर्यंत सिंधूला इथून कुठेही जाता येणार नाही, कारण सिंधूने स्वतःच्या तोंडून कबूल केलेलं आहे की तिने आरुष आणि अन्वीला पळण्यामध्ये मदत केली. असं म्हटल्यावरती मग मात्र राघवचा नाईलाज होतो. राघव सिंधूकडे पाहतो, तिची माफी मागतो. सिंधू म्हणते, तुम्हाला माफी मागायची काहीच गरज नाहीये, तुम्ही फक्त तुमचं कर्तव्य करताय, त्यामुळे तुम्ही माफी मागायची बिलकुल गरज नाहीये, तुम्हाला तुमचं कर्तव्य करायला पाहिजे, तुम्ही मला अरेस्ट करू शकता. असं म्हणत सिंधू आता मात्र राघवला अरेस्ट करण्यासाठी हात समोर करते. राघव आता अभिमानाने सिंधूकडे पाहत बसतो आणि तिला मात्र अटक करण्यावाचून आपल्याकडे कोणताच पर्याय नाही हे कळल्यावर तिला अटक करतो आणि जेलमध्ये टाकतो. शकुंतलाने बरोबर डाव साधलेला असतो. राघव आणि सिंधू हे दोघं जण ट्रॅपमध्ये अडकले असं शकुंतलेला वाटतं, पण शकुंतलेचा हा डाव सिंधू उधळून लावणार असते. त्याच वेळेला सिंधूला जेलमध्ये टाकत असताना शकुंतला फोनवरती बोलत असते की हा कसे आहेत दोघं, असं हा बोलणं आता मात्र सिंधू ऐकते आणि सिंधूला लगेच समजतं की या सगळ्यामध्ये शकुंतला बाईंनीच हे सगळं नाटक केलेलं आहे आणि या दोघांना अटक केलेलं आहे. असा विचार करत सिंधू आता जेलमध्ये जाते. तोपर्यंत अन्वी इकडे खूप उदास असते आणि म्हणते, मला ना सिम्माची खूप काळजी वाटते, म्हणजे आई साहेबांनी त्यांना काही केलं नसेल ना. यावरती आरुष म्हणतो, काळजी करू नको, जोपर्यंत राघव मामा सिम्माच्या सोबत आहे ना तोपर्यंत सिम्माला काही होणार नाही, ते दोघं जण एकमेकांच्या सोबत आहेत, मग त्यांना कुणी कुणी वेगळं करू शकणार नाही, तू काळजी करू नकोस. असं म्हणत आता मात्र इकडे सगळं त्याला समजवत असतात. त्याच वेळेला मात्र आता अन्वी म्हणते मला खूप भूक लागली. त्यावेळेला आरुष म्हणतो तू काही खाल्लं नाहीस ना, मी तुला भरवतो. पण खरं सांगू का, आईसाहेब पण अशा नाहीये तो, आईसाहेब कधी अशा वागत नाहीत. यावरती अन्वी म्हणते आत्ता त्यांचा तुमच्यावरती राग आहे ना, त्यांचा राग निवळला ना की तुम्ही त्यांना समजावून सांगा, आपलं एकमेकांवरती प्रेम आहे, आपल्या बाळासाठी आपल्याला एकत्र यायला पाहिजे हे त्यांना समजेल. आत्ता सध्या आईसाहेब चिडल्यात म्हणून त्या असं वागतायत, तुम्ही उगाचच तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, असं म्हणत ती आता आरुषला समजवत असते. आरुष विचार करतो खरंच म्हणजे तू सुद्धा आईसाहेबांची बाजू घेऊन अगदी सिंधू मामीसारखीच वागतेस, असं म्हणत तो तिला भरवतो, आपल्या बाळासाठी तुला खायला पाहिजे असं तिला सांगतो. तोपर्यंत इकडे आता सिंधू म्हणत असते हे बघा या सगळ्यामध्ये मला न अन्वी आणि आरुषला बाहेर काढण्यासाठी एक युक्ती सुचलेली आहे. यावरती राघव म्हणतो या अशा सिच्युएशनमध्ये पण तुला ह्या अशा युक्त्या कशा सुचतात, तू कशी काय पॉझिटिव्ह राहू शकतेस? यावरती सिंधू म्हणते कारण मी बोलणं ऐकलेलं आहे, मी बोलणं ऐकलंय, माझ्याकडे एक युक्ती आहे, माझी युक्ती तर ऐका. यावरती राघव म्हणतो नाही नाही, ही तुझी युक्ती मला खूप भारी पडेल. सिंधू म्हणते ऐक का तरी राघव, माझं जे म्हणणं आहे ते तुम्हाला ऐकायलाच लागेल, कारण या सगळ्यामध्ये अन्वीला वाचवणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, अन्वीला बाहेर काढणं महत्त्वाचं आहे, असं म्हणत ती राघवला समजवत असते. राघव म्हणतो ही तुझी युक्ती मला नाही योग्य वाटत आहे. त्यावरती सिंधू म्हणते ऐका मी काय सांगते ते ऐका, असं म्हणत सिंधू आता मस्तपैकी युक्ती सांगते की मला इथून काहीही करून बाहेर काढा, कारण मी बोलणं ऐकलेलं आहे, त्या बोलण्यामध्ये मला समजलेलं आहे की त्या दोघांना किडनॅप करण्यासाठी शकुंतला देवीनेच प्रयत्न केलेत. राघव म्हणतो पण सिंधू हे रिस्की आहे, तू इथून बाहेर गेलीस ना तर तुला निर्दोष सिद्ध करण्याचे सगळे मार्ग निघून जातील, म्हणजे तू इथून पळून जाण्याचा प्रयत्न केलास ना तर नंतर तुला निर्दोष सिद्ध करणं माझ्यासाठी खूप कठीण होईल, मी तुला निर्दोष सिद्ध नाही करू शकत. सिंधू म्हणते मला निर्दोष सिद्ध करण्यापेक्षा मला अन्वी आणि आरुष या दोघांना बाहेर काढणं जास्त महत्त्वाचं वाटतं आणि त्यासाठी मी काही करू शकते, असं म्हणत ती आता राघवला आपली युक्ती सांगत असते, पण राघव या युक्तीसाठी तयार नसतो. नंतर राघव घरून आलेला टिफिन आता इकडे सिंधूला भरवत असतो. सिंधू म्हणते आईने दिला असेल ना हा टिफिन, म्हणजे मी आईंच्या हातची चव आहे ना कधी कधी विसरू शकत नाही आणि या चवीची सर ना कशा कशाला येऊ शकत नाही, माझ्यासाठी खास आईने टिफिन दिलाय, बाकी घरचे सगळे कसे आहेत, घरची परिस्थिती निवळली का, असं म्हणत सिंधू घरची चौकशी करत असताना राघव एकटक तिच्याकडे बघत बसतो आणि इतकं मोठं तुझ्यावरती संकट आलंय तरी तुला घरच्यांचंच पडलंय नाही का. तोपर्यंत इकडे आता घरी काही परिस्थिती वेगळी नसते. राजश्रीला खूप चिंता वाटत असते. राजश्री म्हणत असते वहिनी अहो दुपार व्हायला आली, अजून ह्या मुलांचा पत्ता नाही. निघताना राघवचा फोन ना डिस्चार्ज झाला होता, तो बहुतेक त्यांनी चार्ज केलेला नाही त्यामुळे त्याचा फोन लागत नाहीये. पण या मुलांना इतकी गोष्ट कळत नाही का की यांनी मला फोन करून कळवावं, घरचे सगळे परिस्थिती काय असेल घरी सांगायला नको का, मला खूप चिंता वाटते, अन्वी प्रेग्नेंट आहे, तिची काय अवस्था झाली असेल. यावरती रुक्मिणी म्हणते हे सगळं ना सिंधूमुळे घडलंय, सिंधूने सगळ्यांचे कान भरलेत आणि सिंधूनेच हे सगळं घडवून आणलेलं आहे. तितक्यात आगीत तेल ओतायला इकडे मधू येते आणि तुम्ही दोघींनी काहीच खाल्लेलं नाहीये, तुम्ही दोघींनी खाऊन घ्या बरं, उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका असं म्हणत आपल्याला किती काळजी आहे ही खोटी ऍक्टिंग करायला लागते. त्याच वेळेला इकडे आता दोघी जणी वेगळंच काहीतरी काम म्हणजे विभावरी आणि मधूच्या डोक्यामध्ये वेगळंच काहीतरी चालू असतं. त्यावरती इकडे आता राजश्री म्हणत असते, मला असं वाटतंय वहिनी तुम्ही तुमचे राजकीय संबंध कामाला लावा ना, तुमचे राजकीय जे आहेत ना कॉन्टॅक्ट ते कामाला लावा आणि या सगळ्यामध्ये या दोघांना शोधण्याचा प्रयत्न करा बरं. यावरती चिडलेली रुक्मिणी म्हणते, अगं माझे कॉन्टॅक्ट पणाला लावायला ती सुद्धा शकुंतला आवटी आहे ना, मग तिने काही केलं तर तुला कळतंय का, ती शकुंतला आवटी या सगळ्यामध्ये तिचे सुद्धा कॉन्टॅक्ट कामाला लावेल आणि मला या सगळ्यामध्ये अडकवेल आणि खूप मोठा तमाशा होईल, त्यामुळे शकुंतला आवटीच्या विरोधात मला काही तसं करता पण येणार नाही असं म्हणत इकडे आता रुक्मिणी आपली बाजू समजावून सांगत असते. पण आता इकडे घाबरलेल्या राजश्रीला काहीच कळत नसतं, ती सांगण्याचा प्रयत्न करत असते, वहिनी वहिनी करा ना तुम्ही काहीतरी, पण हे सगळं आता मात्र समजण्याच्या पलीकडे गेलेलं असतं. तोपर्यंत मधू आणि विभावरी या दोघी जणी काहीतरी कारस्थान करतात आणि इकडे शकुंतलाच्या घरी येतात. शकुंतला फोनवरती बोलत असते, हा काय झालं, दोघं जण कसे आहेत, आरुषरावांनी काही खाल्लं का असं म्हणत ती फोनवरती अपडेट्स घेत असताना अचानकपणे इकडे मधू आणि विभावरी येऊन उभ्या राहतात. शकुंतला सांगत असते, हे बघा आरुषरावांची काळजी जशी घ्याल ना तशीच त्या मुलीची पण काळजी घ्या, ती प्रेग्नंट आहे, तिला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे असं म्हणत शकुंतला फोनवरती बोलत असते आणि हे सगळेजण उभं राहून विभावरी आणि आता मधू ऐकत असतात. विभावरी आणि मधूला समोर बघून शकुंतलाचे धाबे दणाणतात, तुम्ही इथे, तुम्ही इथे. यावरती मधू म्हणते, काय गेम खेळलात तुम्ही, म्हणजे तुम्ही आरुषरावांना किडनॅप केलं आणि तुम्ही सगळ्यांच्या समोर सिंधूला किडनॅप केल्याचा आरोपाखाली जेलमध्ये टाकलात, म्हणजे कमाल झाली तुमची. यावरती शकुंतला म्हणते, तू पण काय कमी आहेस का मधू राणी, ज्याप्रमाणे तुझी दोन नावं त्याप्रमाणे तुझी दोन रूपं ग बाई, मला सगळं समजलेलं आहे, म्हणजे त्या सिंधूच्या नवऱ्यावरती तुझा डोळा आहे ना. मधू म्हणते, तुम्ही काहीही बोलताय. शकुंतला म्हणते, ज्याप्रमाणे माझी सगळी पाळंमुळे तुम्ही खणताय ना, तुमचं सगळं सगळं माझ्या लक्षात आलेलं आहे, इतकंच नाही तर अजून तुमच्या डोक्यामध्ये काय काय प्लॅन आहे ना हे सुद्धा मला कळालेलं आहे असं म्हणत शकुंतला आता मात्र मधूला चालता येतंय हे सगळं सगळं सिद्ध करण्यासाठी ऍक्टिंग करते आणि ती आता मधूवरती हल्ला करणार तेवढ्यात मधू उठून उभी राहते. मम्मा मम्मा मला वाचव असं म्हणत मधू उभी राहते. शकुंतला म्हणते, म्हणजे तू किती जमिनीवरती आहेस, जमिनी खालती आहेस, मला सगळं माहिती आहे. हे बघ, तू ना त्या सिंधूच्या नवऱ्याला मिळवण्यासाठी प्रयत्न करतेस. यावरती मधू म्हणते, हो, ज्याप्रमाणे तुम्ही सिंधूला अडकवताय मला पण सिंधूवरती राग आहे, मग आपण एकत्र येऊन सिंधूला अडकवूया. यावरती आता शकुंतला म्हणते, मी तुझ्यावरती विश्वास ठेवण्यासाठी तुला एक परीक्षा द्यावी लागेल, या परीक्षेमध्ये तू जर पास झालीस तरच हे सगळं करता येईल. परीक्षा म्हणजे अशी आहे की या सगळ्यामध्ये तू सिद्ध स्वतःला करायचं आहेस की तू माझ्या बाजूने आहेस. त्या दोघांचा घरी काय प्लॅन आहे हे तू मला सांगायचं आहेस आणि त्याच वेळेला मी तुझ्यावरती विश्वास ठेवेन. यावरती मधू म्हणते, ठीक आहे, मला कबूल आहे. मी आत्ताच्या आत्ता घरी जाऊन त्यांचा काय प्लॅन आहे हे तुम्हाला सांगायला तयार आहे. मधू आता वचन देते. तोपर्यंत सिंधू सांगत असते, राघव, मला इथून बाहेर काढा म्हणजे सगळं सगळं नीट होईल. प्लीज एकदा माझी मदत करा, मला वचन द्या, मी इकडून बाहेर पडले ना की सगळं ठीक करेन, अन्वी आरुषला शोधून आणेन आणि मग पुन्हा इकडे येईन. असं म्हणत सिंधू राघवला सोडायला सांगत असते. सिंधू आता इकडून निघून गेल्यावरती पुढे काय घडणार हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.